तापी नदीचे जलपूजन करून वसंत कोलते यांचा रावेर मतदारसंघात प्रचारास प्रारंभ. भुसावळ रावेर शून्य चार एक लोकसभा मतदारसंघातील नवोदित तरुण उमेदवार वसंत शंकर कोलते यांचा क्रम एकोणीस निशाणी खाट चिन्ह असून त्यांनी आज शनिवार दि. चार मे चोवीस रोजी सकाळी दहा पूर्णांक तीस शतांश तापी नदी तीरावर जलपूजन करून जाहीर प्रचारास प्रारंभ केला आहे. यावेळी बहुजन मुक्ती पार्टीचे पदाधिकारी उपस्थित होते. जनतेचा आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.